राम राम मंडळी, मी कविता स्वागत करते तुमचे Sakhi चॅनलमध्ये. तर कधी कधी असं वाटतं की एकटं शांत बसावं, रिलॅक्स व्हावं, कोणीतरी फक्त ऐकत राहावं. तर मला असं वाटतं की झाडे, ह्या झाडांपेक्षा चांगला मित्र कोणी असूच शकत नाही. ते काही बोलत नाही, फक्त ऐकतात. त्यांना आपल्या भावना समजतात. आपण आपले जे सिक्रेट शेअर करतो ते ते सगळे ऐकतात. म्हणून तर संत तुकारामांनी म्हटले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर अशा या माझ्या वृक्ष मित्रांबरोबर मी आता चहा पित आहे. यांच्याशी गप्पा मारायला खूप आवडतं मला. आणि हो, हे रिप्लायसुद्धा देतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. जेव्हा आपण त्यांच्याशी बोलायची सवय करतो, आपोआप ते आपल्याला ओळखायला लागतात. आपल्या गोष्टींना, आपल्या कोणत्याही म्हणजे बोलण्याला ते प्रतिसाद देतात. तर मंडळी, आता लागली आहे मला खूप भूक आणि मी बाहेरचं जास्त काही खात नाही, त्यामुळे मी आता चपाती घरात होती, भाजी नव्हती, तर चपातीचा एक पिझ्झा बनवण्याचा प्रयत्न केला. तर त्यासाठी मी mix herb, tomato ketchup, mayonnaise, cheese आणि तूप घेतलेलं आहे. पाचच मिनिटात होणारा हा होममेड पिझ्झा आहे. माझ्याकडे काही भाजी नव्हती. तुम्ही जर अशा प्रकारे बनवत असाल तर त्यामध्ये भाजी असेल घरात तर ती नक्की त्यामध्ये टाका. तर चपाती मी एका बाजूने शेकवून घेतली आणि आता गॅस कमी केलेला आहे. त्यावर आता मी ह्या चपातीवर मस्तपैकी असं छान तूप पसरवून घेत आहे आणि त्यानंतर ह्याच्यावर आता मी मिक्स हर्ब्स टाकणार आहे आणि त्यानंतर टोमॅटो केचप, ते सर्व टाकून व्यवस्थित चपातीवर पसरवून घ्यायचं आहे. आणि गॅस आपला मंदच ठेवायचा आहे, कमीच ठेवायचा आहे, कारण आपल्याला चपाती दुसऱ्या बाजूने क्रिस्पी करायची आहे. खूपच छान लागतो हा होममेड पिझ्झा, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता हर्ब्स टाकून झालेले आहेत. आता टोमॅटो केचप मी टाकते आहे आणि ह्याला छान असं चपातीवर पसरवून घेते. पण काय होतं इथे, ही चपाती नुसतीच इकडे तिकडे फिरायला लागली आहे. ती म्हणते माझ्यावर तू काय टोमॅटो केचप वगैरे पसरवू नको, पण मला तर लागली आहे भूक. मग मी आता हे झालं आहे, ह्यानंतर आता ह्यावर मेयोनीज टाकून ते सुद्धा पसरवून घेत आहे.
मेयोनीज आता मी पसरवत आहे, पण चपाती काही माझं ऐकत नाही. शेवटी आता मला सुरी हातात घेऊन तिला शांत करावं लागलं आणि हे मेयोनीज मी पसरवून घेतलं आहे. तर ह्यानंतर मस्त सगळीकडे चीज मी किसून घेऊन त्यावर टाकणार आहे चपातीवर आणि छान असा या होममेड पिझ्झाचा आस्वाद घेणार आहे. तुम्हीसुद्धा स्वतःसाठी असं काहीतरी चांगलं बनवत जा, कारण आपण स्त्रिया नेहमी सर्वांचा विचार करतो, त्यांना आधी आपण देतो, पण आपण स्वतःसाठी सुद्धा कधीतरी वेळ काढला पाहिजे. रोज तर वेळ नाहीच मिळत, पण कधीतरी स्वतःसाठी वेळ काढून स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच आपल्याला मग म्हणजे एक मनात उत्साह राहतो, नाही तर मग एक डिप्रेशन यायला लागतं, नैराश्य येतं की काय हे माझं काय आयुष्य होतं, मी काय करते. पण कसं आहे, स्त्रियांना घरात बघावंच लागतं, त्यांनी नाही बघितलं तर घर पूर्ण अस्ताव्यस्त होतं. हे देवानेच ॲक्च्युली दिलेलं आहे की स्त्रियां व्यवस्थित घर सांभाळू शकतात, त्यामुळे आपण आपला रोल चांगला केला पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांना खूप आदर आहे. म्हणजे तुम्ही पहा ना, सगळ्यात मोठा सण दिवाळी हा लक्ष्मीपूजन म्हणजे एका स्त्रीचीच पूजा करून केली जाते त्यामध्ये, बरोबर ना. म्हणजे स्त्रीला आपल्या घरात येणारी मुलगी असू दे, सून असू दे, लक्ष्मी म्हणूनच बोललं जातं आणि त्या लक्ष्मीचीच पूजा केली जाते. पण कसं आहे, हळूहळू बऱ्याच गोष्टी बदलत गेल्या आणि त्याच्यामुळे स्त्रियांच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या पुरुषांच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात आता बदल होत चाललेले आहेत. स्त्रियांचं आयुष्य पण खूप धावपळीचं झालेलं आहे. काम करा, परत घरी येऊन काम करा, अजिबात स्वतःसाठी वेळ मिळत नाही. आणि पूर्वी कसं असायचं, दोघांना दोन रोल दिले होते, पुरुषांनी बाहेर कमवायचं, स्त्रियांनी घरातलं सर्व बघायचं, त्यामुळे जी जबाबदारी होती ती डिवाईड केलेली असायची. पण ॲक्च्युली आता महागाई म्हणा, बऱ्याच लाईफस्टाईल चेंजेसमुळे दोघांनाही काम करावं लागतं, त्यातल्या त्यात स्त्रीवर लोड जास्तच येतो. पण अशा वेळी आपण स्वतःकडे दुर्लक्ष करून नाही चालत, कारण मग आपण हे सगळं चांगलं आपल्या आयुष्यासाठी करतोय आणि तेच जर आपण व्यवस्थित जगू शकलो नाही तर काय फायदा मग. म्हणूनच स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. तुम्ही व्यवस्थित असाल तर तुम्ही सर्वांकडे लक्ष देऊ शकता. स्वतःवर प्रेम करा. मी पण पहिले स्वतःकडे लक्ष देत नव्हते, पण आता मी स्वतःकडे लक्ष द्यायला लागले. घरातली कामं काढून भले रोज नाही पण पंधरा दिवसांतून एकदा तरी मी स्वतःसाठी वेळ काढते, शांत बसते, एकांतात असं झाडांबरोबर वेळ घालवते, चहा पिते, त्यांच्याशी गप्पा मारते, खूप बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं. आता ही सकाळची तयारी चालली आहे, कारण सकाळी डबा वगैरे बनवायचा असतो, मग घाई होऊ नये म्हणून थोडंफार आपली तयारी करून ठेवायची.
तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा स्वतःला वेळ द्या, स्वतःची काळजी घ्या. आपण स्वतःवर प्रेम केलं तरच आपण आपल्या कुटुंबाकडे लक्ष देऊ शकतो. म्हणून स्वतःसाठी वेळ काढत जा. माहिती आहे मिळत नाही, पण वेळ काढणं गरजेचं आहे. बाकीच्या कामांसाठी आपण काढतो ना, मग स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायचा, जेणेकरून आपण आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकतो. तर आता मी व्लॉग एंड करते. खूप रात्र झाली आहे. शुभरात्री. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा.